आहे उत्तराखंडमधली, कारण उत्तराखंडमध्ये सध्या ढगफुटीसारखा पाऊस सुरू आहे आणि यामुळे ठिकठिकाणी पूरजन्य स्थिती निर्माण झाली आहे. उत्तराखंडमधल्या yamunotri च्या परिसरामध्ये महाराष्ट्रामधले तब्बल 150 पर्यटक अडकून पडले आहेत. satara जिल्ह्यामधील 6 तर sangli मधील 40 पर्यटक या ठिकाणी अडकल्याची सध्या तरी माहिती समजते आहे. पर्यटक अडकलेल्या ठिकाणी हॉटेल व्यावसायिकांचा किराणा माल सुद्धा संपत आलाय, त्यामुळे या पर्यटकांवरती सध्या उपासमारीची वेळ आली आहे. हे पर्यटक haridwar आणि दिल्लीला जाण्यासाठी सध्या पायी निघाल्याचं कळतंय. तर उत्तराखंडमधली ही सध्या धडकी भरवणारी अशी दृश्य आहेत, कारण सोसाट्याचा वारा आणि त्याच्यामध्ये ढगफुटीसारखा पाऊस या ठिकाणी कोसळतोय, ठिकठिकाणी दरडी सुद्धा कोसळताना दिसताय.
सकाळपासून न्यूज माध्यमांच्या माध्यमातून आम्ही आपल्या maharashtra सरकारसमोर काही प्रश्न मांडले की आम्हाला इथून काढा. त्याच पद्धतीनं CM साहेब, आपले devendra fadnavis साहेब, eknath shinde साहेबांनी पर्सनली फोन केला आणि अजितदादांनी यांनी सगळ्यांनी परिश्रम घेऊन आणि इथं उत्तराखंड सरकारशी संपर्क करून आम्हाला एका तासाच्या आत या ठिकाणी रेस्क्यू करून आम्ही सुखरूप बाहेर आलेलो आहोत.
तर उत्तराखंडमध्ये अडकलेल्यांपैकी एका तरुणाशी संवाद साधला आहे आणि त्यांना शक्य ती मदत केली जाईल अशी माहिती उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी दिली आहे.
आकाश जाधव नावाचा एक महाबळेश्वरचा पर्यटक आहे, त्याच्याशी मी बोललो आणि तिथं दरड कोसळल्यामुळे तिथे अडकलेले आहेत, परंतु ते सुरक्षित आहेत आणि तिथलं शासन जे आहे त्यांच्या मदतीला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे थोडा वेळ निघाल्यानंतर थोडी परिस्थिती सुधारल्यानंतर त्यांना तिथून सुरक्षितपणे rishikesh च्या मार्गाने त्यांना बाहेर सुरक्षित ठिकाणी आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
हिमाचल प्रदेशमधल्या मंडी